जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल bhimsainik amarवरती स्वागत आहे. तर आज आपण नवीन एडिटिंग करणार आहोत, जी सध्या ट्रेंडिंगला चालत आहे मित्रांनो. नवीन एडिटिंग आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्हाला या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्टच्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला हे दोन्ही प्रोजेक्ट आपल्या alight motion ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. त्यासाठी सिम्पली तुम्हाला त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ऑटोमॅटिकली अलाइटमध्ये पोहोचून जाल मित्रांनो. तर सर्वात आधी तुम्ही या लिंकवरती क्लिक करून alight motion ॲप्लिकेशनमध्ये हे प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला alight motion application open करून घ्यायचं आहे मित्रांनो. alight motion application import केल्यानंतर तुमच्यासमोर बीटमार्क आणि शेक इफेक्ट अशा प्रकारे दिसायला सुरू होऊन जातील मित्रांनो. त्यानंतर सर्वात आधी आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. असा इंटरफेस दिसल्यानंतर आपल्याला सर्वात आधी प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काही फोटोज आपल्याला ॲड करून घ्यायचे. तर मी अशा प्रकारे काही फोटोज ॲड करतोय, तुम्हाला पण ॲड करून घ्यायची. फोटो ॲड केल्यानंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करून, जो की इथे कोपऱ्यात आहे मित्रांनो, इथे क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे. केल्यानंतर पुढच्या बीटपर्यंत जाऊन या चिन्हावरती क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. असं केल्यानंतर आता आपल्याला पुढचा फोटो ॲड करायचा आहे. पुढचा फोटो आपल्याला मंदिराचा ॲड करायचा आहे मित्रांनो. 2.16वरती आल्यावर प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन आपल्याला मी तुम्हाला हे सर्व मटेरियल दिलेलं आहे मित्रांनो, तर तिथून तुम्ही हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. हा फोटो मी दिलेला आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे मित्रांनो. फोटो ॲड केल्यानंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे. हवं तर मोहन ट्रान्समध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून याला अजून आपण मोठं करून घेऊया अशा प्रकारे. आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन याचा बाकीचा भाग पुढच्या बीटपर्यंत जाऊन या चिन्हावरती क्लिक करून याला पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. असं केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला या फोटोवरती क्लिक करून याला आपण 10पर्यंत घेऊन यायचे. 10.1वरती आल्यानंतर तेव्हा आपल्याला या चिन्हावरती क्लिक करून घ्यायचे. तर हा फोटो आपल्याला 10.1पर्यंत पूर्ण फिल करायचा आहे. आल्यानंतर मागच्या बीटपर्यंत जाऊन या फोटोवरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून द्यायचे. परत या बीटवरती 5 वरती येऊन पुन्हा या फोटोवरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला हे 3 ग्रुपमध्ये भाग करायचे मित्रांनो. या फोटोचा 3 ग्रुपमध्ये भाग केल्यानंतर आपल्याला पुढच्या बीटपर्यंत येऊन आता आपल्याला इथून नवीन आता आपण 10.1पर्यंत आल्यानंतर म्हणून मित्रांनो पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन आपल्याला आता दुसरे फोटो ॲड करून घ्यायचे. मी तुम्हाला फोटो दिलेले आहेत, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यावं. मी जसे ॲड करतोय त्या सिक्वेन्सनुसार तुम्हाला पण ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर आपण सध्या आता 10.1वरती हा फोटो ॲड करणार आहे. फोटो ॲड केल्यानंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे. केल्यानंतर पुढच्या बीटपर्यंत जाऊन याला पूर्ण फिल करून घ्यायचं आहे या चिन्हावरती क्लिक करून. 12.22पर्यंत आल्यानंतर पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन आपल्याला आता हा दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर वरती पुन्हा 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर पुन्हा पुढच्या बीटपर्यंत जाऊन जर का हा फोटोचा पुढचा भाग जर जास्तच बाहेर येला असेल तर आपण या चिन्हावरती क्लिक करून कट करून घ्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे केल्यानंतर आता आपल्याला पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन जो आपण हा फोटो ॲड केला तो पुन्हा ॲड करून घ्यायचा आहे आणि वरती 3 डॉटवरती क्लिक करून पूर्ण फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग पूर्ण अटॅच करून द्यायचे मित्रांनो अशा प्रकारे. आता 16.29वरती आल्यानंतर 16.29वरती आल्यानंतर मित्रांनो पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे यांचे आता बाकी फोटो ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करून 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन ॲड करून मूव ट्रान्सफरमध्ये जाऊन असं योग्य आपण अटॅच करून घ्यायचे आणि पुढच्या बीटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे. आता आपल्याला पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुढच्या बीटवरती जाऊन पुन्हा एक दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तुमच्याजवळ असतील मित्रांनो तर ते वापरा किंवा मी हे सर्व फोटो आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. तसं आता 21.28वरती आल्यानंतर 21.28वरती आल्यानंतर पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन आता आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो फोटो आहे मित्रांनो, जी मालिकामधून जो काल्पनिक फोटो ॲक्टिंग केली आहे मित्रांनो एक, तर हा फोटो ॲड करून घ्यायचे. 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून पुढच्या बीटपर्यंत पूर्ण फिल करून द्यायचे. अशाच प्रकारे आपल्याला आता शेवटपर्यंत बाकीचे सर्व बाबासाहेबांचेच फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो. जे तुमच्याजवळ असेल ते किंवा मी तुम्हाला देईल ते फोटो तुम्ही आता इथून पुढे ॲड करून घ्या मित्रांनो. सर्व फोटो आपल्याला अशाच प्रकारे शेवटपर्यंत पूर्ण ॲड करून घ्यायचे मित्रांनो. मी अशा प्रकारे सर्व फोटोज ॲड करून घेतोय, तुम्हाला पण ॲड करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी सर्व फोटोज ॲड करून घेतले मित्रांनो. तुम्हाला पण अशाच प्रकारे सर्व फोटोज ॲड करून घ्यायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर आता आपल्याला पुन्हा पहिल्या बीटवरती यायचे मित्रांनो. पहिल्या बीटवरती आल्यानंतर आता आपल्याला प्लसमध्ये जाऊन एक रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून याला फुल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे. त्यानंतर कलरमध्ये जाऊन याचा ब्लॅक कलर निवडून घ्यायचे मित्रांनो. निवडल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन याला आपण अशा प्रकारे 60 करून घ्यायचे मित्रांनो. 60 केल्यानंतर या रेक्टँगलला आपण शेवटपर्यंत पूर्ण फिल करू. त्यासाठी शेवटच्या बीटपर्यंत येऊन या चिन्हावरती क्लिक करून द्यायचे. सिम्पली हा जो फोटो आहे शेवटपर्यंत पूर्ण फिल होऊन जाईल मित्रांनो. हा आपला रेक्टँगल, हा रेक्टँगल शेवटपर्यंत पूर्ण फिल झाल्यानंतर आता आपल्याला बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये ओपन करून घ्यायचे मित्रांनो. शेक इफेक्ट ओपन केल्यानंतर आपल्याला जो हा ग्लिंच इफेक्ट आहे मित्रांनो, याच्यावरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून ही लेअर आपल्याला कॉपी करून घ्यायची. कॉपी लेअर केल्यानंतर आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये येऊन या चिन्हावरती पुन्हा क्लिक करून ती लेअर येथे सिम्पली पेस्ट करून द्यायची. पेस्ट केल्यानंतर ती लेअर ऑटोमॅटिक पूर्ण व्हिडिओला लागू होऊन जाईल मित्रांनो.
पूर्ण व्हिडिओ लॉक झाल्यानंतर पुन्हा बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला जो हा फोटो आहे मित्रांनो, या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आता आपल्याला बीटमार्क प्रोजेक्टमध्ये ओपन करून सर्व जे फोटो आहेत मित्रांनो आपले प्रत्येक फोटोला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून चालायचं आहे मित्रांनो. प्रत्येक फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे फक्त सिम्पली फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करत चालायचे मित्रांनो. जसं मी करतोय तसंच तुम्हाला सिम्पली फॉलो करून घ्यायचं मित्रांनो. अशा प्रकारे मी शेवटपर्यंत सर्व फोटोंना हा इफेक्ट ॲड करून घेतोय मित्रांनो. तुम्हाला पण सिम्पली अशाच प्रकारे शेवटपर्यंत पूर्ण सगळ्याच फोटोंना हा इफेक्ट अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे जसं मी करतोय मित्रांनो. तर अशा प्रकारे मी प्रत्येक फोटोला हा इफेक्ट ॲड करून घेतलेला आहे मित्रांनो. सर्व फोटोंना हा इफेक्ट ॲड केल्यानंतर आता आपल्याला इथून पुढे लिरिक्स ॲड करून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला प्लसमध्ये जाऊन पुन्हा एक रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचे. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून कलरमध्ये जाऊन आपल्याला या चिन्हावरती क्लिक करून द्यायचे. सिम्पली या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर खाली दिलेल्या 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला अशा प्रकारे मधोमध घेऊन यायचे मित्रांनो. आणि जो सफेद भाग आहे त्याला आपण अशा प्रकारे सिम्पली हे करून घ्यायचे मित्रांनो. आपला जो रेक्टँगल आहे तो अशा प्रकारे खाली राहू द्यायचा, पूर्ण व्हिडिओला अटॅच होऊन जाईल. आणि कलरमध्ये आपल्याला हा सेंटरला असं घेऊन यायचं मित्रांनो. आणि असं सफेद भाग असं करून या चिन्ह सफेद कलरवरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून याला पूर्णपणे ट्रान्समिट करून घ्यायचे. आणि या रेक्टँगलला पण आपण शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घेऊया. सिम्पली त्याच्यावरती क्लिक करून याला आपण अशा प्रकारे शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. केल्यानंतर आता आपण इथून पुढे लिरिक्स ॲड करून घेऊया. त्यासाठी आता आपण बॅक येऊया. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला ही एक लिरिक्स दिसून जाईल मित्रांनो. सिम्पली या लिरिक्सवरती क्लिक करूया. या चिन्हावरती क्लिक करून ही लेअर आपल्याला कॉपी करून घ्यायची. कॉपी लेअर केल्यानंतर बीटमार्कमध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून आता आपल्याला मित्रांनो लिरिक्स ॲड करून घ्यायचे. त्यासाठी बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन आपल्या लिरिक्स ही लिरिक्स जी आहे मित्रांनो याच्यावरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून ही लेअर आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायची. कॉपी लेअर केल्यानंतर बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन ही लेअर सिम्पली आपल्याला इथे पेस्ट करून द्यायची. लेअर पेस्ट केल्यानंतर आपल्याला आता प्रत्येक वाक्य ऐकून घ्यायचे आहे आणि तेच वाक्य आपण लिहित चालायचे मित्रांनो. ही लेअर पहिली जे लेअर आहे मित्रांनो ती करेक्ट राहील, तिला आपण फक्त सिम्पली पेस्ट करून द्यायचे. पुढच्या बीटपर्यंत जाऊन या चिन्हावरती क्लिक करून पुन्हा तीच लेअर इथे पेस्ट करून घ्यायची आणि ते वाक्य आपण ऐकून घ्यायचे. त्यासाठी याला आपण ब्लँक करून घेऊया आणि ते वाक्य ऐकून घेऊया. इथे कोणतं वाक्य आहे ते वाक्य ऐकल्यानंतर ते वाक्य आपण इथे एडिट करून घेऊया.
तर आता आपण हे वाक्य ऐकल्यानंतर सिम्पली या इथे क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन हे आपण जे लिहिलं आहे मित्रांनो ते आपण खोडून घेऊया आणि जे तिथं वाक्य आहे मित्रांनो ते वाक्य आपण इथे लिहून घेऊन घ्या. अशा प्रकारे वाक्य लिहून घ्यायचे आणि हवा तो फॉन्ट तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचे मित्रांनो. सिलेक्ट केल्यानंतर कलर जो तुम्हाला आवडेल तो ठेवून अशा प्रकारे पुढच्या बीटपर्यंत जाऊन याला पूर्ण फिल करण्यासाठी घड्याळाच्या ऑप्शनवरती क्लिक करून पूर्ण फिल करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपलं जो हे राहील वाक्य ते अशा प्रकारे लागू होऊन जाईल मित्रांनो. सेम प्रोसेस आपल्याला शेवटपर्यंत करायचं आहे. सिम्पली बीटपर्यंत येऊन या लेअरवरती क्लिक करून पेस्ट लेअर करून आपल्याला ते वाक्य ऐकून घ्यायचं आहे जिथलं जे आहे ते. ते वाक्य ऐकल्यानंतर सिम्पली त्याच्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन जे वाक्य आहे ते डिलीट करून आपल्याला ते नवीन वाक्य लिहून चालायचं मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत करायचं आहे मित्रांनो. तर मी अशाच प्रकारे शेवटपर्यंत सर्व लिरिक्स ॲड करून घेतलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला सिम्पली अशाच प्रकारे स्टेप फॉलो करत शेवटपर्यंत सर्व लिरिक्स ॲड करून घ्यायचे. सर्व लिरिक्स ॲड झाल्यानंतर मित्रांनो, सर्व लिरिक्स ॲड झाल्यानंतर मित्रांनो, सिम्पली आता आपल्याला 2 नंबरच्या बीटपर्यंत येऊन प्लसमध्ये जाऊन एक रेक्टँगल पुन्हा सिलेक्ट करून 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे आणि कलरमध्ये याला सफेद कलर निवडून घ्यायचे आणि थोडासा पुढं जाऊन मित्रांनो बाकीचा भाग आपल्याला या चिन्हावरती क्लिक करून कट करून घ्यायचे. सिम्पली असं झाल्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला हे लेअर कॉपी करून घ्यायची. कॉपी लेअर केल्यानंतर प्रत्येक बीटला हे लेअर अशा प्रकारे पेस्ट करत चालायचे. त्यासाठी प्रत्येक बीटवरती जाऊन या चिन्हावरती क्लिक करून पेस्ट लेअर करून घ्यायची मित्रांनो. अशाच प्रकारे शेवटपर्यंत प्रत्येक बीटपर्यंत आपल्याला ही लेअर पेस्ट करून घ्यायची. अशा प्रकारे पेस्ट करत चालायचे मित्रांनो. जसं मी करतोय अशाच प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत पेस्ट करत चालायचे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि काही क्वेरी असतील मित्रांनो तुमच्या व्हिडिओ रिलेटेड तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो, किंवा माझा इंस्टाग्रामवरती कळवा मित्रांनो. माझी इंस्टाग्रामच्या आयडीचा, माझ्या इंस्टाग्रामच्या पेजचं लिंक आपल्याला या डिस्क्रिप्शनमध्ये दिसून जाईल मित्रांनो. आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिसून जाईल मित्रांनो. सिम्पली तुम्हाला तिथे जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा काही क्वेरी असेल तर मी नक्की सॉल्व करून देईल मित्रांनो. तर अशा प्रकारे व्हिडिओ तयार होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही तुमचं पेजचं नाव किंवा लोगो ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला सिम्पली या चिन्हावरती क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे या चिन्हावरती क्लिक करून. इथे आल्यानंतर खाली दिलेल्या एक्सपोर्टच्या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे आणि जो आपला व्हिडिओ आहे हा एक्सपोर्ट व्हायला सुरू होऊन जाईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.